धारवाड महाविद्यालय क्लिक हिल फाउंडेशन वतीने सायबर सुरक्षा जनजागृती. धारवाड येथील शासकीय प्रथम श्रेणी महाविद्यालय जीएफजीसी, पुण्यातील क्विक हिल फाउंडेशनच्या सहकार्याने सायबर सुरक्षा विषयी येथील प्राथमिक मराठी शाळा व गर्ल हायस्कूल येथे आयोजन केले होते. यावेळी बोलताना सिद्धार्थ खोत म्हणाले, सायबर गुन्ह्यांच्या वाढत्या धोक्यांविषयी जनजागृती करणे आणि डिजिटल युगात सुरक्षितता सुनिश्चित करणे आहे. कार्यक्रमाद्वारे तीस हजार लोकांना सायबर सुरक्षा आणि सायबर गुन्ह्यांविरुद्ध सुरक्षा याविषयी प्रशिक्षण देण्याचे उद्दिष्ट आहे. उपक्रमाचा एक भाग म्हणून कोगनोळी येथील प्राथमिक मराठी मुला मुलींची शाळा, इंग्लिश मीडियम गर्ल्स हायस्कूलमध्ये एक विशेष जनजागृती सत्र आयोजित केले आहे. धारवाड शासकीय प्रथम श्रेणी महाविद्यालयातील विद्यार्थी बसवराज कोटबागी, अनिशा आणि रोहित बागेवाडी यांनी सायबर गुन्हे आणि ऑनलाईन सुरक्षिततेसाठी घ्यावयाची काळजी याबद्दल माहिती दिली. त्यांच्या सादरीकरणात फिशिंग, ओळख चोरी, ऑनलाईन फसवणूक आणि सुरक्षित पासवर्ड तयार करण्याच्या टिप्स यासारख्या महत्त्वाच्या विषयांचा समावेश होता, ज्यामुळे उपस्थितांना उपयुक्त माहिती मिळाली. क्विक हील फाउंडेशनने देशभरात सायबर सुरक्षा वाढविण्यासाठी घेतलेला पुढाकार महत्त्वपूर्ण ठरला आहे. सायबर गुन्ह्यांचे प्रमाण आणि गुन्ह्यांची गुंतागुंत वाढत असताना हा जनजागृती कार्यक्रम एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरले आहे. धारवाड शासकीय प्रथम श्रेणी महाविद्यालय आणि क्विक हिल फाउंडेशन यांचे हे सहकार्य सायबर सुरक्षा वाढविण्यासाठी शिक्षण महत्त्वाचे असल्याचे अधोरेखित करते. सायबर शिक्षणासाठी सायबर सुरक्षा या कार्यक्रमाबद्दल अधिक माहितीसाठी किंवा आगामी सत्रांमध्ये सहभागी होण्यासाठी शासकीय प्रथम श्रेणी महाविद्यालय, धारवाडशी संपर्क साधावा असे आवाहन सागर माणगावे यांनी केले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.